दुमजली निर्माणाधीन घराची भिंत कोसळल्याने चार जखमी तर एकाचा मृत्यू. अवकाळी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे दुमजली निर्माणाधीन घराचे भिंत बाजूच्या तीन पत्राच्या घरावर कोसळल्याने घरातील पाच जण जखमी झाल्याची घटना 26 मे रोजी घडलेली आहे. यात उपचारादरम्यान एका महिलेचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ माजलेली आहे. पुसद येथील वसंतनगर भागातील दुर्गामाता चौकात राहणाऱ्या गणेश शिंदे यांची प्रकृती ठीक नसल्याने त्यांना भेटण्यासाठी परभणीवरून त्यांची बहीण सरिता मोगल ह्या आल्या होत्या. मुलं बाळं सर्व घरी असताना 26 मेच्या दुपारी 4 वाजताच्या दरम्यान अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने सुरुवात झाली. यात शिंदे यांचे टीन पत्राच्या घरावर बाजूच्या बंडू ढोले यांची दुमजली निर्माणाधीन घराची भिंत कोसळली. यावेळी घरात असलेले सरिता गणेश मोगल वयवर्ष 35 या गंभीर जखमी झाल्या होत्या. तर गणेश सुधाकर शिंदे वयवर्ष 31, अजिंक्य शिंदे वयवर्ष 23, कृष्णा आणि एक लहान बालक बंडू वयवर्ष 8 असे किरकोळ जखमी झाले. सरिता हिची तब्येत गंभीर असल्याने तिला नांदेड येथील दवाखान्यात उपचारासाठी नेले असता त्या ठिकाणी तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली. वादळी वाऱ्यासह पावसात गणेश शिंदे यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि गणेश शिंदे यांच्या बहिणीचा मृत्यू झाला आणि इतर सुद्धा गंभीर जखमी झाल्याने तहसील प्रशासनाने त्वरित मदत द्यावी अशी सुज्ञ नागरिकांची मागणी आहे. प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद.